सूर्याने दिलं बहिणींना गिफ्ट, तुळजाने केलं सूर्याचं कौतुक. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला, जिथे सूर्या पहिल्यांदा बहिणीकडे मोबाईल मिळाला म्हणून त्यांच्यावर खूप चिडतो, पण तुळजाच्या समजावण्याने तो समजतो सुद्धा आणि नंतर बहिणींना प्रॉमिस करतो की मी तुम्हाला संध्याकाळी येताना मोबाईल घेऊन येईन. आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये असंच काहीसं बघायला मिळणार आहे. सूर्या आपल्या बहिणींना पहिला तरी म्हणतो की तो मोबाईल घेऊन यायला विसरला आणि त्यानंतर त्यांना देतो सरप्राईज आणि सगळ्या ते मोबाईल बघून खूप खुश होतात. आणि इकडे तुळजा आता सूर्याचं कौतुक करते. तुळजाचं म्हणणं आहे की सूर्याने हे जे काही केलं आहे त्याने फक्त बहिणींना मोबाईल नाही तर त्यांचं स्वातंत्र्य दिलं आहे. तुळजा सूर्याला म्हणते की तू खरंच लाखात एक दादा आहेस. आणि त्यानंतर सूर्या खूप जास्त टेन्शनमध्ये दिसतोय, कारण तो भागीला म्हणतो की मी जेव्हा मोबाईल घेऊन दुकानातून बाहेर निघालो तेव्हा मला तिथे सिद्धार्थ दिसला. आणि भागी त्याला म्हणते की मला तरी वाटतंय की तुळजाला अडकवण्याचा हा सगळा सिद्धार्थचाच प्लॅन होता. आता सूर्या या चिंतेत आहे की तुळजाला हे सगळं सत्य सांगावं की नाही, बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तुळजाला सूर्या सत्य सांगणार का की पुन्हा एकदा दोघांमध्ये नवीन गैरसमज होणार? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.